आपले सर्वांचे लाडके उमेदवार माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाही, बिलोली नगरपालिकेची नाही, ग्रामपंचायतची नाही, आमदारकीची नाही, ही निवडणूक देशाची आहे. त्या निवडणुकीमध्ये निवडून येणारा खासदार त्या देशातल्या एकशे तीस कोटी लोकांचं भवितव्य त्याच्या हाती आहे आणि ते कसं घडवायचं लढवायचं हे त्याच्या हाती आहे, हे विसरता कामा नये. मला आपल्याला सांगायचंय, हे दिल्लीची लोकसभेची निवडणूक आहे. आपल्यामध्ये मान आहे, आपल्यामध्ये आपसामध्ये मतभेदही आहे, परंतु मला आपल्याला नम्रपणे एक विनंती आहे की आपली एक मान आहे, सर सलामत तो पगडी पचास. दिल्ली जर सलामत राहिली, हा देश सलामत राहिला तर आपल्याला पन्नास पगड्या मिळतील, त्याची काळजी कोणी करायचं नाही. एवढंच नाही तर हे करत असताना माननीय अशोकरावजी चव्हाणांना आपण जर निवडून दिलात तर यांचं मत डायरेक्ट राहुल गांधीला जाणार आहे, हे विसरता कामा नये. याची नोंद वरी स्वर्गीय इंदिरा गांधी किंवा स्वर्गीय राजीव गांधी घेतल्याशिवाय राहणार नाही, याची तुम्हाला जाण असली पाहिजे. ज्या घराण्यातले पाच ते सात हुतात्मा झाले, ज्यांनी स्वातंत्र्याची लढाई लढाली, आणि त्यांचा आज नातू पंतू पंजू काय निवडणूक लढित आहे आणि त्याचा आशीर्वाद तुम्हाला पाहिजेत आहे, तुम्हाला द्यायचा आहे त्यांना आशीर्वाद. आणि तो आशीर्वाद देण्याची चूक बिलोली तालुक्यातली ग्रामीण जनता, बिलोली शहरातली जनता, बिलोली शहरातले सर्व सुशिक्षित मंडळी, सर्व पदवीधर अशोकरावच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि राहतील याची मला मुळीच जाणीव आहे. ही गोष्ट आपल्याला नम्रपणे सांगण्याकरता मी उभं राहील. मागच्या वेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस सुद्धा देशात तुफान मोदींची लाट होती, पण नांदेड आणि हिंगोलीच्या लोकांनी अशोकरावजी आणि सावंत यांना निवडून आणलं. हे आपण विसरता कामा नये. आता तर तेवढी लाट नाही. आता तर आपल्याला मोदीजीच्या सगळ्या लबाड्या लक्षात आलेल्या आहेत. त्यांनी आपल्याला काय सांगितलं होतं? बंधूंनो, तुम्ही बँकेत खाते उघडा. सत्तावीस कोटी लोकांना खाते उघडले आणि खाते उघडल्याच्या नंतर मी त्यामध्ये पंधरा लाख रुपये टाकले. आले पंधरा लाख कोणाच्या खात्यात आलेत का? कोणाच्या खात्यात आले असतील तर हात वरी करा, नाही तर अशोकराव जिंदाबाद म्हणा, अशोक चव्हाण. मग अशा लबाड माणसाच्या नंतर पुन्हा त्यांचा विचार करायचा, एवढं मला म्हणायचं. आमच्या महिलेला काय आश्वासन दिलं? काँग्रेसच्या काळामध्ये यांना संरक्षण नाही, आता आम्ही संरक्षण देतो. गेल्या पाच वर्षामध्ये किती केसेस झाल्या, दुप्पट झाल्या की नाही? हे संरक्षण काय महिलांचं? हीच गोष्ट तुम्ही महिलांकरता केली काय? एवढंच मला सांगायचं आहे. शेतकऱ्याची तर विचारतात गोष्ट नाही. शेतकऱ्याला अनेक आश्वासन दिले. रोज दोन शेतकरी तरी महाराष्ट्रातून फासावर चढले जातात. फासावर म्हणजे आत्महत्या करतात फाशी घेऊन.
मागच्या पाच वर्षापेक्षा दुप्पट लोकांनी फाशी घेतली. काय केलं शेतकऱ्यांचं याचा विचार तुम्ही त्यांना विचारा आणि मगच मतदानाच्या बाबतीमध्ये विचार करा की हे सगळे इथून तिथून लबाड बनणारी माणसं आहे, दिलेले आश्वासन एकही पुरी करणारी माणसं नाही. फक्त सगळ्या जनतेला पाच वर्ष परेशान करून सोडले. एवढंच ह्या निमित्तानं मला सांगायचं. पुष्कळ बोलायचं होता, परंतु अशोकरावजींना इथून आणखी नांदेडची सभा करायची आहे, म्हणून जास्त बोलत नाही. तुमचे माझ्यावर अनेक उपकार आहेत. मला जिल्हा परिषदेपासून, पंचायत समितीपासून, आमदारापर्यंत, मंत्र्यापर्यंत तुमच्या आशीर्वादामुळे मी झालो ते विसरता विसरलो नाही. म्हणून पुन्हा माझी नम्र एकच शेवटची विनंती आहे, तुम्ही ज्याप्रमाणे मला आशीर्वाद दिला त्याच्यापेक्षा दुप्पट आशीर्वाद तुम्ही अशोकरावला द्यावं, एवढे शेवटची विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.